शेतात रुतलेली उसाची ट्रॉली ओढण्यासाठी ऊसतोड मजुरांनी लढवली शक्कल. दुसऱ्या ट्रॅक्टरऐवजी मानवी बळाचा केला वापर. कारखाना बंद होण्यापूर्वी ऊस वेळेत पोहोचवणे होते महत्त्वाचे. शेतात ऊसाने भरलेले परंतु जमिनीत रुतलेले किंवा आरलेले ट्रॅक्टर काढण्यासाठी एक दोन ट्रॅक्टर तसेच जे सी बी या यंत्रणेचा वापर करून अडकलेले ट्रॅक्टर काढले जातात हे आपण पाहिले आहे. परंतु कडेगाव तालुक्यातील वाजेगाव चिंचणी येथे तब्बल दहा टन ऊसाने भरलेली ट्रॉली व ट्रॅक्टर सतरा जणांनी ओढून काढल्याची अजब घटना घडली आहे. यामध्ये ट्रॅक्टर मालक यांच्यासह ऊसतोड मजूर यांचा समावेश होता. Udgir Sugar and Power Limited Parebamani या साखर कारखाना बंद होण्याच्या काही तास आधी हा थरारक प्रसंग पाहायला मिळाला. कारखाना बंद होणार असल्याने शेतकऱ्यांना आपला तुटलेला ऊस वेळेत गाळपासाठी पोहोचवण्याची घाई होती. वाजेगाव चिंचणी, तालुका कडेगाव येथील शेतकरी गंगाधर भिकाजी पाटणकर यांच्या शेतातील ऊस तोडणी पूर्ण झाली होती. मात्र दहा टन ऊसाने भरलेली ट्रॉली शेतात रुतल्याने मोठा पेच निर्माण झाला होता. गुरुवारी दुपारी बारा वाजेपर्यंत ट्रॅक्टर कारखान्याच्या वाहनतळावर पोहोचवणे अनिवार्य किंवा बंधनकारक होते. पहाटेच्या वेळी दुसऱ्या ट्रॅक्टरच्या मदतीने ट्रॉली बाहेर काढण्याचा विचार झाला होता. मात्र दुसरा ट्रॅक्टर वेळेत उपलब्ध न झाल्याने सतरा ऊसतोड मजुरांनी मोठा कासरा बांधून ट्रॅक्टर ओढून बाहेर काढला. कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम व कारखाना प्रशासनानेही या प्रयत्नांचे कौतुक केले. एकीच्या बळावर कोणतेही कठीण कार्य किंवा कोणतीही कठीण परिस्थिती असता पार करता येते हे ऊसतोड मजुरांनी सिद्ध केले आहे.